डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा
विजय असो.
महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचा महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुले यांचा छत्रपती शिवरायांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
मित्रांनो, आज सुमननगर येथे आपल्या मातंग समाजाचे दैवत साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त मी प्रथमतः विनम्र असं अभिवादन करतो. मित्रांनो, साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी मातंग समाजासाठी उत्कृष्ट अशा दर्जाचं कार्य करून सबंध भारत देशाला आणि भारत देशाच्या देखील बाहेर जाऊन त्या भारत देशाची मान सन्मानाने उंचावे अशा पद्धतीचं कार्य करून त्यांनी आपल्यासाठी एवढं आयुष्यभर एवढं उत्कृष्ट अशा दर्जाचं काम केलं. त्या महामानवास मी आज सुमननगर चेंबूर येथे मुंबई या ठिकाणी आलेलो आहे. माझी तब्येत थोडी बरी नसल्या कारणाने मला लेट झाला, उशीर झाला, परंतु दरवर्षीप्रमाणे मी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस विनम्र असं अभिवादन करण्यासाठी मी येत असतो. आणि मित्रांनो, सर्वात विशेष म्हणजे आज या लाईव्हच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं कार्य अतिशय मौल्यवान आणि उत्कृष्ट दर्जाचं होतं. म्हणून भारत सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला देखील मी आज विनंती करतो, जाहीररित्या सांगू इच्छितो, साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना सर्व उत्कृष्ट असा पुरस्कार भारतरत्न देऊन सन्मानित करण्यात यावं. यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांना मी जाहीररित्या सांगू इच्छितो, या संदर्भात अतिशय वेगवान असा पाठपुरावा आपण Bhartiya Navnirman lahuji Senaच्या माध्यमातून आणि मातंग समाजाच्या सहकार्यामुळं, त्यांच्या आशीर्वादामुळे मी करतोय. जरी हा PS Motewad जरी एकटा असला तर सबंध भारत देशातील पीडित नागरिक, महाराष्ट्र राज्यातले तमाम मातंग समाज मानणारा वर्ग, आपल्या विचाराशी सहमत असणारा वर्ग आपल्या पाठीशी असल्यामुळं, तुमच्यामुळं, माझ्या मातंग समाज बांधवामुळं मला हिंमत येते, ती ताकद येते. ती ताकद पुढे नेण्यासाठी भारतरत्न पुरस्कार हा मिळाला पाहिजे, याच्यासाठी मी संघर्ष करतोय. मित्रांनो, खऱ्या अर्थाने सात समुद्राच्या पार जाऊन साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं तैलचित्र लावलं जातंय. मॉस्को शहरामध्ये रशिया सरकारने असं अतिशय उत्कृष्ट दर्जाचा असा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी स्मारक देखील उभा केलं आणि त्या ठिकाणी तैलचित्र मागणी हे केली, लावण्यात आलं. म्हणून त्याच दिवशी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मी जाहिरातरित्या लिखित स्वरूपात निवेदन दिलं. अनेकांना समजलं नसेल, परंतु भारत देशाच्या बाहेर रशियासारख्या या मॉस्को शहरामध्ये अण्णाभाऊ साठे यांचं तैलचित्र लावलं जात असेल तर या महाराष्ट्रामध्ये, या विधान भवनमध्ये, या मंत्रालयामध्ये का लागू नये असा सवाल मी पत्राच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री यांना दिलेला होता. प्रस्ताव तो दाखल झाला. तो प्रस्ताव 14 नोव्हेंबर 2022 रोजी मातंग समाजाच्या विविध प्रलंबित असलेल्या 32 मागणीच्या अनुषंगाने आपण बैठक लावली. त्या बैठकीमध्ये तो प्रस्ताव मी मंजूर करून घेतला. कारण मंजूर करून घेण्याचं कारण एकच आहे, शासनाच्या रेकॉर्डवर आपण आणलेलो, शासनाच्या रेकॉर्डवर आणलेलं आहे. 14 नोव्हेंबर 2022 रोजी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं तैलचित्र लावण्यात यावं, हे मंत्रालयाच्या प्रवेशद्वारा मुख्यद्वारावर लावण्यात, मुंबई शहरामध्ये उभा करण्यात यावं. त्याचबरोबर महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचं स्मारक, राष्ट्रीय स्मारक संगमवाडी येथे उभा करण्यात यावं. त्यांना जास्तीत जास्त निधी 250 कोटी रुपये निधी देण्यात यावा, हा प्रस्ताव आपण मांडला. अनेकांना वाटत असेल, परंतु मी केवळ आणि केवळ समाजाच्या न्याय हक्कासाठी, समाजाच्या न्याय हक्कासाठी आणि समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी मी जीवन जगतोय. या महापुरुषांची प्रेरणा, या महापुरुषांचा आशीर्वाद घेऊन मी संबंध महाराष्ट्रभर, देशभर नेतृत्व करण्याचं धाडस मी करतोय. याचा अर्थ असा आहे की मी माझ्या समाजासाठी, माझ्या समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी मी कार्य करतो. मित्रांनो, आता उदगीर शहरामध्ये साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक आहे आणि त्या स्मारकाच्या वर अतिशय दुर्दैवी घटना मी सांगू इच्छितो, त्याच्या स्मारकावर एक भेगा पडलेल्या आहेत. त्या भेगा दुरुस्त करण्याच्यासाठी, त्या ठिकाणी नवीन स्मारक उभा करण्याच्यासाठी माननीय कलेक्टर साहेब, डेप्युटी कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, उदगीर मतदारसंघातले सर्व PI असतील, तहसीलदार असतील, दोन्ही तालुक्याच्या तहसीलदारांना आपण निवेदन दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी 1 ऑगस्ट 2025 रोजी उदगीर येथील साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या समोर मी आमरण उपोषणात बसणार आहे. अशा पद्धतीचं मी निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, सामाजिक न्याय मी माननीय शिरसाट साहेब यांच्याकडं, त्याचबरोबर पोलीस महासंचालक, सर्व लातूरचे SP, collector, तहसीलदार सर्वांना मी निवेदन दिलेलं आहे. आणि म्हणून त्या पुतळ्याची दुरुस्तीकरण 1 ऑगस्टच्या आत झालं नाही तर आपण Bhartiya Navnirman lahuji Seneच्या वतीनं आणि मातंग समाजाच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने आपण आमरण उपोषणात बसणार आहे. आणि म्हणून आज या पुण्यतिथी, या स्मृती दिनानिमित्त मी आज खऱ्या अर्थाने या संदर्भात तातडीने बैठक लावण्याचं काम देखील 32 मागण्याच्या अनुषंगाने मी करणार आहे. जोपर्यंत तुमचं सहकार्य, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, तोपर्यंत कोणी कुठलंही सरकार असू द्या, त्या सरकारला मानणारा हा PS Motewad नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मंत्रालयामध्ये बघा, 14 नोव्हेंबर 2022 रोजी ही पहिली बैठक 75 वर्षातली मंत्रालयामध्ये लावून दाखवली. हा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाचा रूप आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे. आणि म्हणून एवढंच मी आज प्रसंगी सांगू इच्छितो, भारत सरकारला देखील आज या लाईव्हच्या माध्यमातून सांगू इच्छितो, भारत देशाचे सन्माननीय नामदार श्री नरेंद्रजी मोदी साहेब, तुम्हाला देखील मी सांगू इच्छितो, जाहीररित्या सांगू इच्छितो, साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना सर्वोत्तम पुरस्कार हा भारतरत्न देऊन सन्मानित करा. आणि त्याचबरोबर माननीय भारत देशाच्या राष्ट्रपती महोदया, माननीय श्रीमती द्रौपदीजी मुर्मू मॅडम यांना देखील मी सांगू इच्छितो, हा पुरस्कार देण्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि मुख्यमंत्री महोदय यांच्याकडून मला पत्रव्यवहार आलेला आहे की तो पुरस्कार देता येत नाही. मग मला सांगा, हा पुरस्कार देता येत नसेल तर तुम्हाला प्रस्ताव तरी मंजूर करून केंद्र सरकारकडे वर्ग करता येतो का नाही, याचं उत्तर मला महाराष्ट्र शासनाने दिलं पाहिजे. आणि तो पत्रव्यवहार करून माननीय पंतप्रधान महोदय, राष्ट्रपती महोदया यांच्याकडे पत्रव्यवहार दादा मी केलेला आहे. म्हणून सर्व समाज बांधवांनी मला साथ द्यावी एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस मी विनम्र असं अभिवादन करतो. आणि त्याचबरोबर सर्वच महापुरुषांना मी नम्र अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.